सिंधू उतरला वानराचा वृंदू, ऐकोनी सिंधू अनुताप.
रामचंद्र भगवान की जय. कथा असणारा राम राजा रावणाचे असणारा प्रसंग आहे आणि समुद्रावर सेतू बांधून अलीकड्याकडे आहे, कारण शत्रूला पराजित करण्यासाठी शिक्षा देण्यासाठी यायचे. समुद्रावर सेतू बांधला, वानर सैन्या सगळं प्रभू रामचंद्र आले. सगळ्यांनी असणाऱ्या प्रभू रामचंद्राचा मान सन्मान राखला आणि सगळं ज्या वेळेस देवदानवांना पाहिलं, पण सिंधू म्हणजे समुद्र, त्याला सुद्धा प्रभू रामचंद्राची भेट घेण्याची ओढ लागली होता.
पूर्वे भेटला श्री रघुवीरासी युक्ती सांगितली सेतुबंधासी, नाही पूजिले श्रीरामासी मुळतायसी पैमाजी.
सिंधू त्यावेळेस मनाला आपला विचार करीत आहे आणि बोलत आहे. पूर्वी म्हणजे पाठी अलीकडल्या कडीवर सेतू बांधायचं कार्य सगळं असणारा कुणी त्या समुद्रानं सांगितलं होतं आणि त्याच्या पद्धतीनं सांगितल्यासारखा सेतू बांधला आणि त्याच्या सहकार्यानं प्रभू रामचंद्र इकडे आले. प्रभू रामचंद्राला म्या नतमस्तकही झालं नाही आणि काहीच केलं नाही, कारण ज्यानं सल्ला मला विचारला होता, माझी प्रार्थना केली होती म्हणून गर्व झाला आणि म्हणून मी काय केलं, त्याचं दर्शन घेतलं नाही. पण प्रभू रामचंद्र ह्या कडीवर आलेले आहेत आणि ह्या ठिकाणी राजा रावणाला मारतील, सगळा कार्यभाग होणार आहे आणि त्याच्या दर्शनातून मी मुक्त राहिलो म्हणून त्या ठिकाणी सिंधू मनाला मध्ये असणारा समुद्रा पश्चाताप करत.
मी ज्येष्ठ श्रीरामाचा कनिष्ठ, आयसे मानितो पापिष्ट, तेने अभिमानी मी तुष्ट, श्रीराम वरिष्ठ न पूजी
न पुंजी. त्या ठिकाणी सांगायला कोण सिंधू मनामध्ये विचार करतो, मला असं वाटलं होतं मी मोठा आहे म्हणून हा असणारा प्रभू रामचंद्रानं माझी प्रार्थना केली, पण हे असं जे म्हणणं हे पापिष्ट आहे. कारण एखादा वक्ता जरी असल आणि त्या वक्त्यानं कसा बी बोलत असल, पण त्याचा चुका काढणं म्हणजे ते सुद्धा पाप असतं. तसे प्रभू रामचंद्रामध्ये जी असणारा जी ताकद आहे त्याच्यावर मी संशय घेतला होता आणि म्हणून मला असणारा त्याचा पश्चाताप झाला आहे आणि म्हणून मला आता शरण असणारा त्या देवाआधी देवाच्या जावा लागल, असे समुद्र त्या ठिकाणी बोलतो.
कनिष्ठ मानिता श्रीराम मूर्ती, महापापी मित्री जगती, त्या मज पापियाची पाप सेतू समाप्ती नो हेची.
सेतू समाप्ती नव्हेची म्हणजे काय की जर आपण जर एखाद्या असणाऱ्या देवाचं, संतांचं आणि महंतांचं आदर सत्कार नाही केला आणि त्या जागेवर आपण ताटपणा जर धरला तर त्याच्यामध्ये अपजय आल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रभू रामचंद्र देव आहेत, त्या ठिकाणी मी नतमस्तक झालो नाही. प्रभू रामचंद्र हे कार्य भाग करून येतील, देव सगळे सोडवितील आणि त्यावेळेस मात्र मला असणारा काय होईल, पश्चाताप होईल. म्हणून जर वेळेच्या आत आपण असणारा दर्शनाला जायला पाहिजे. त्या ठिकाणी सिंधू बोलतो,
सेतू नव्हे माझी पापयुक्ती, व्रता गेली नळदवर युक्ती, श्रीराम पायी पर्वतरती, सेतू सामुग्री श्रीरामे.
गर्व कशाचा आला होता सिंधूला म्हणजे समुद्राला. म्या प्रभू रामचंद्राला सेतू पाण्यावर पाषाण तरण्याची युक्ती सांगितली होती, म्हणून मी ज्ञानवान असं वाटलं. पण पुन्हा आता लगेच पश्चातापानं शुद्धता होते, मग पश्चाताप झाला आणि शुद्ध भाव झाला आणि म्हणतो प्रभू रामचंद्राच्या चरणातीर्थानं असणार हे पाषाण पाण्यावर तरलं, पण मी विनाकारण मी गर्व धरला. असा असणारा त्या ठिकाणी समुद्र असणारा मनाच्या ठिकाणी विचार करून पुढं काय करत,
समुद्र पर्वत तरती स्पष्ट, तो श्रीराम मी मानी करिष्ट, मजही परता पापिष्ट, अति दुष्ट आन नाही.
अति दुष्ट आन नाही म्हणजे माझ्यासारखा दुष्ट दुसरा कुणी नाही. कारण कशामुळे म्हणा लागलेला आहे, मी प्रभू रामचंद्राला शरण गेलो नाही, त्याला नतमस्तक झालो नाही, पण त्या प्रभू रामचंद्राचा महिमाच म्यावर म्हणजे मला माहिती नव्हता. पण माहिती नव्हता म्हणून माझ्यासारखा पापिष्ट दुसरा कुणी नाही, म्हणून जे पाप झालंय आणि ते फेडण्यासाठी परपंचात काही जरी झालं असलं, सगळ्या चुका जरी झाल्या असल्या तरी असणारा ही आज आठवड्याचा रामायण असणार ऐकत होतो, पण नीतिनियमाचं या, पण ह्याच ठिकाणी येऊन पश्चाताप घ्यावा लागतो. मग ते सगळे जे झालेले नाहीसे होत असतं. तसं त्या ठिकाणी समुद्र त्या ठिकाणी बोलतोय, हे मला सगळे जे झालेलं आहे हे प्रभू रामचंद्राच्या चरणाकडे जायचे असे वर त्याला लागले.
आयसी अनुताप व्रती पूजावया श्रीराम मूर्ती, घेऊन या अलंकार संपत्ती, श्रीनिमित्त सिंधू आलाय.
शरणा सिंधू आला, कारण समुद्र शरणा प्रभू रामचंद्राला आले, पण ते कसे आले, रिकाम्या हाताने आले नाहीत. त्या ठिकाणी असणारा धन आणलेला आहे, वस्त्र आणलंय आणि रत्न आणलं, हे सगळं साहित्य असणारा घेतलेलं आहे आणि तो शरण आलेला आहे. कारण संतांच्या दर्शनाला आणि देवाच्या दर्शनला. ह्या दोन गोष्टी जर आपल्या लक्षात ठेवावं लागतात. संतांच्या दर्शनाला सुद्धा रिकाम्या हाताने जाऊ नये आणि देवाच्या दर्शनाला सुद्धा रिकाम्या हाताने जाऊ नये. कारण जो देत असतो देव देतो म्हणून त्याच्या रिकाम्या हाताने जायचं नाही, आणि संत मार्गदर्शन करीत असतात म्हणून रिकाम्या हाताने जायचं नाही. म्हणून सिंधून हे सगळं सोडून दिलं आणि काय केलं?
विजय लाभाची अनुव्रती सेतू पावला समाप्ती परतरी देखिला श्री रघुपती सुग्रीव कपी प्रती समवेतो.
ज्या वेळेस पूर्वी पाहिला होता प्रभू रामचंद्र स्थिर बसलेले होते, कारण प्रयत्न करीत होते आणि काहीच कार्य नव्हतं. पण ह्या वेळेस पाहिले प्रभू रामचंद्र वानर सैन्यामध्ये बसलेले, सुग्रीव राजा असणारा त्या ठिकाणी बसलेला आहे. सगळ्याच्या समुदायामध्ये देवामध्ये इंद्राची सभा भरावा आणि त्या पद्धतीत त्या ठिकाणी सिंधू म्हणजे समुद्र आहे, त्याला प्रभू रामचंद्र दिसले.
सन्मुख लंका देखून दृष्टी बैसला वानराच्या कोटी, रावण मारवया उठा उठी उल्हास पोटी वानरा,
उल्हास पोटी वानरा. प्रभू रामचंद्राकडे आलेले जे सैन्य होते कशासाठी होते? कशाचा लोभ होता, मोह होता का? काहीच नव्हतं. प्रभू रामचंद्राची भक्ती करायची आणि त्या भक्तीचं प्रेम म्हणजे काय होतं? राजा रावणाला मारायचं म्हणजे आपल्यासारखं कुठल्या कार्यक्रमात जाऊन मान सन्मान घ्यायचा नव्हता महाराज, बरोबर? राजा रावणाबरोबर युद्ध करायचं होतं, त्या ठिकाणी जीव जाणार आहे का राहणार आहे हे वानर सेनेला माहित नव्हतं, पण पूर्ण विश्वास रामावर टाकला होता. आणि त्या ठिकाणी अशा समवेमध्ये सिंधू असणारा प्रभू रामचंद्र पाहिले.
आयसा देखून रघुनंदन समुद्र घाली लोटांगण, श्रीराम वंदे सिंधू चरण, ज्येष्ठ संपूर्ण तू आम्हा.
ज्यावेळेस प्रभू रामचंद्र पाहिले आणि सिंधू म्हणजे समुद्र त्या ठिकाणी आलेला आहे आणि प्रभू रामचंद्राला नतमस्तक झाले आणि नतमस्तक झाले त्यावेळेस प्रभू राम सुद्धा देवाआधी देव जरी होते तरी ते सुद्धा उलट सिंधूला नतमस्तक झाले. बोलायला लागले, काय सांगतात? अरे सिंधू, तू आमच्या दर्शन घेण्याच्या असणारा घेऊ नको, कारण तुझ्या कुळामध्ये आमचा जन्म झालेला आहे, तू आम्हाला वंदे नाही. प्रभू रामचंद्र बोलतात,
ज्येष्ठ कनिष्ठ हा अभिमान तेने मज माझी पाडिली खान, श्रीरामाचे महिमान ज्येष्ठ अभिमान कळोने दी.
त्यावेळेला समुद्र बोलला, प्रभू रामचंद्रानं सांगितलं तू आमच्या असणारा कुळामधला आहेस. मग त्यावेळेस समुद्र बोला लागलेला आहे, मला अभिमान झाला होता मी मोठा आहे म्हणून, मी कर्तबगारी म्हणून, असा मला जी ताटा होता तो ताटा माझा नाहीसे झाला. अरे प्रभू रामचंद्र, तुझ्यासारखा भाग्यवान माझ्या कुळामध्ये जरी जन्मला म्हणून मी असणारा भाग्य आहे, असा त्या ठिकाणी समुद्र बोलतात.
चला पुढील वाचक छगन महाराज राहणार उपळी आणि सूचक.